Audio Jungle. Audio Jungle.
माननीय खासदार साहब के साथ में ये प्रोजेक्ट का इंस्पेक्शन हमने किया है। तो फलटन से लेके बारामती, जो कि ऑलरेडी सैंक्शन हो गया है प्रोजेक्ट, उसको स्टार्ट करना है काम। एजेंसी फाइनलाइज हो गई है, लैंड एक्विजिशन ऑलमोस्ट फाइनल है, तो उसको काम को स्टार्ट करना है। वो भी जल्दी हो जाएगा। इसका उद्घाटन अभी करने वाले हैं माननीय प्रधानमंत्री जी। जैसे ही होगा, नेक्स्ट डे से काम चालू हो जाएगा। ये तो हमने देखा, जैसे ब्रिज की साइट देखी थी, सारी चीज़ फाइनल हो गई, उसकी ड्राइंग फाइनल हो गई है, तो जियो टेक्निकल इन्वेस्टिगेशन होता है, वो सब हो गया है। तो अब काम स्टार्ट होने की स्थिति में आ गया है, तो एक हफ्ते के अंदर, 2 हफ्ते के अंदर काम चालू हो जाएगा उद्घाटन के बाद। दूसरा जो प्रोजेक्ट है फलटन से पंढरपुर, ये प्रोजेक्ट अभी इसका रिपोर्ट रेलवे बोर्ड भेज दिया गया है। अभी प्रोजेक्ट सैंक्शन नहीं हुआ है। ये 2000 करोड़ से ऊपर इसकी कास्ट है। अब ये नीति आयोग से सैंक्शन होता है। 2-3 मीटिंग हो चुकी हैं। ये भी प्रोजेक्ट जल्दी से जल्दी सैंक्शन होने की स्थिति में है। इसमें ऑलरेडी हमारी कुछ एरिया में लैंड अवेलेबल है, उस लैंड पर अलाइनमेंट का काम हमारा चालू हो रहा है। कुछ बोर्ड भी लगा दिए हैं, आपने देखे होंगे जगह जगह कि हाँ ये रेलवे की लैंड है, इस प्रोजेक्ट के लिए है, और इस पर काम चालू हो जाएगा। जैसे ही नीति आयोग से इसका क्लियरेंस आता है, उसके बाद इस प्रोजेक्ट पर भी काम चालू हो जाएगा।
फलटण बारामती का जो ये ट्रैक है, इसको टाइम बाउंड कितना है?
2026 तक का है। सीओ साहब, ये सीओ साहब हैं जो प्रोजेक्ट इसको कर रहे हैं।
दिसंबर 2026 का टारगेट रखा है सर.
तो ये हो जाएगा क्योंकि ऑलरेडी एजेंसीज हैं, अच्छी एजेंसीज हैं, काम चालू हो जाएगा फुल स्पीड से, कोई इसमें ऑब्स्ट्रक्शन नहीं है और पूरा सहयोग है स्टेट गवर्नमेंट का, माननीय खासदार साहब का। कुछ है लोकल इश्यूज तो हम लोग बात करते रहते हैं, तो उसमें दिक्कत नहीं होगी। ये हो जाएगा 2026 तक।
माननीय आदरणीय GM, railway बोर्डाचे GM Yadav साहेब यांचं माढा लोकसभेचा खासदार म्हणून मी या ठिकाणी स्वागत करतो. आदरणीय CO साहेब आहेत, आदरणीय DRM madam आहेत, आदरणीय चीफ इंजिनियर आहेत, डेप्टी चीफ इंजिनियर आहेत, सर्व रेल्वे स्टाफ, GM साहेबांच्या बरोबर आलेले सर्व अधिकारी, ये फलटण ऐतिहासिक नगरी में हम आपका स्वागत कर रहे हैं सर. और आज हम तहे दिल से आपका शुक्रिया अदा कर रहे हैं कि ये जो नया प्रोजेक्ट फलटण बारामती, इसको हम चालू करने जा रहे हैं. इसका सारे क्लियरेंसेस होने के बाद इसके टेंडर भी आज लास्ट मंथ में अदा हो चुके हैं, अवॉर्ड हो चुके हैं. त्यामुळं फलटण बारामतीचं काम मोठ्या जोरशोरमध्ये चालू होणार आहे. आणि फलटणकरांचं दिल्लीला जाण्याचं स्वप्न 2026 मध्ये, मिड ऑफ 26 मध्ये, आपण डिसेंबर 26 ही अंतिम तारीख आहे, पण आपण उसे त्याच्या पहिलेच आपण डिसेंबर 2026 ला आपण निश्चितपणे फलटण ते दिल्ली साऊथमधून जाणाऱ्या गाड्यामधून आपण जाऊ शकतो.
उसके पहले ही।
ही आनंदाची घटना सगळ्याला मला सांगायची होती. याचबरोबर फलटण पंढरपूर लाईनचा सर्वे पूर्ण होत झालेला आहे. रेल्वेने त्याची मालमत्ता स्वतःचं पोझिशन घ्यायला चालू केलेलं आहे आणि रेल्वे विभागाने सर्व बोर्ड लावलेले आहेत. रेल्वेच्या DPR ला आणि स्टेट गव्हर्नमेंटची जी मंजुरी पाहिजे होती, फायनान्शियल क्लिअरन्स पाहिजे होते, ते याच वर्षामध्ये झालेले आहे. यापूर्वी फलटण पंढरपूर रेल्वेला येलो पिंक बुक नावाची कन्सेप्ट असतो, म्हणजे आपण त्याला मेन बजेट नाही, आपण ज्याला तुम्ही शॅडो कॅबिनेट कसं म्हणता तसं शॅडो बजेट असतं. म्हणजे हे जर हे सगळं मिळालं तर आम्ही याला करू. त्यामुळे पिंक बुक नावाचा एक कन्सेप्ट रेल्वेमध्ये आज पण आहे. आणि त्या पिंक बुक मध्ये तिचे कधीतरी 2016-15 मध्ये प्रोव्हिजन झाले ते, पण त्याच्यानंतर ते पिंक बुक हे दरवर्षी तयार होतं आणि दरवर्षी मिटतं. याला जर परवानगी मिळालेली नाही तर मिटतं. राज्य सरकारची परवानगी, केंद्र सरकारची परवानगी, नुसतं पिंक बुक मध्ये प्रोव्हिजन झालं होतं, कुठली परवानगी त्याला मिळाली नव्हती. आणि आता ती फायनल परवानगी राज्य सरकारची प्राप्त झालेली आहे. केंद्र सरकारने रेल्वे मंत्रालयानेच काम करण्याचं निश्चित झालेलं आहे. बजेटमध्ये, देशाच्या बजेटमध्ये त्याला 20 कोटी रुपये मागच्या वर्षी प्रोव्हिजन झाले. खऱ्या अर्थाने 1 रुपयाच बजेटमध्ये प्रोव्हिजन होतं, 1-2 रुपये प्रोव्हिजन झालं की ते बजेटमध्ये प्रोव्हिजन होतं. आणि बजेटमधल्या प्रोव्हिजन नंतर आता स्क्रीनिंग कमिटीची फायनल मीटिंग दोन या येणाऱ्या आठवड्यामध्ये आहे. त्यानंतर डायरेक्ट प्रपोजल हे स्क्रीनिंग कमिटी नीती आयोग करून कॅबिनेटला जाणार आहे. मी ज्या पद्धतीने आदरणीय प्रधानमंत्रीजींशी चर्चा केली तेव्हा पंतप्रधान महोदयांनी त्याला एक्सप्रेस रूट दिलेला आहे आणि जेणेकरून त्याचाही शुभारंभ आपल्याला मार्चच्या पहिल्या आठवड्यापर्यंत करण्याचा प्रयत्न युद्ध पातळीवर चाललेला आहे की त्याला शेवटची परवानगी ही मंत्रिमंडळ आदरणीय पंतप्रधान 2000 कोटीपेक्षा जास्त रुपयाची त्याला मंजुरी, 1000 कोटीपेक्षा जास्त जर प्रोजेक्टची कॉस्ट असेल तर त्याला पंतप्रधानांची मंजुरी लागते आणि कॅबिनेटची मंजुरी लागते. आणि कॅबिनेटच्या मंजुरीसाठी मार्चच्या पहिल्या आठवड्यात म्हणजे किंवा फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत हा पंढरपूरचा प्रपोजल जाईल आणि कॅबिनेटच्या मान्यतेनंतर त्याचे टेंडर्स निघतील. त्याची 2 वर्षाची गाईडलाईन आपण धरून साधारण 2026 किंवा 2026 एंड पर्यंत फलटण पंढरपूरचा रेल्वे मार्ग अस्तित्वात येईल अशी मला अपेक्षा आहे. आज आपण ज्या अपेक्षा फलटणकर किंवा माढ्याच्या लोकसभेत माळशिरसच्या जनतेने, पंढरपूरच्या जनतेने रेल्वेप्रती व्यक्त केल्या, रेल्वे प्रशासनाने अत्यंत बऱ्याच वर्षा प्रलंबित असणारा हा 23 वर्ष प्रलंबित असणारा प्रश्न हा नुसता सोडवला नाही तर वर्क ऑर्डर देऊन पूर्ण केला. आणि पंढरपूरचा, फलटण पंढरपूरचा ते तांत्रिक मंजुरी या वर्षीच पूर्ण झाले. त्याच्या आधी त्या 2017 साली कुठली तांत्रिक मंजुरी फक्त पिंक बुक नावाच्या कन्सेप्टमध्ये त्याची नोंद झाली होती. आता या वर्षी सगळ्या तांत्रिक मंजुरी आणि राज्य सरकारच्या बजेटमध्ये त्याला 900 आणि वरती कोटीचं त्याला प्रोव्हिजन केलं, केंद्र सरकारने त्याला प्रोव्हिजन केलं. आता अंतिम मंजुरी एक फक्त एक आपल्याला म्हणजे आपण म्हणतो ना कधी सोपस्कर पार पाडायचा आहे, तसं तो कॅबिनेटला जाणं हे फक्त आता सोपस्कर आहे. केंद्र सरकारच्या पण जवळपास सर्व मंजुऱ्या पंढरपूरला मिळालेल्या आहेत. फायनल क्लिअरन्स जेव्हा प्राप्त होतो जेव्हा कॅबिनेटची मंजुरी होती, म्हणजे नीती आयोगानंतर कॅबिनेटची मंजुरी हा शेवटचा पंढरपूरचा टप्पा शिल्लक राहिलेला आहे. आणि मला अपेक्षा आहे की ती कॅबिनेटची मंजुरी पण आपल्याला प्राप्त होऊन 2024 मध्येच आणि मार्चच्या महिन्यामध्येच त्याचा कॅबिनेट मंजुरी होऊन तोही प्रकल्प मार्गाला लागेल. आणि चहूबाजूकडे म्हणजे याला म्हणतो की पंढरपूरच्या गाड्या आपल्याला हैदराबादला आपल्याला जोडता येतील, दक्षिणेकडनं जाणाऱ्या आपल्याला दिल्लीला जाता येतील आणि इथून या मार्गे आपल्याला मुंबईला जाता येईल. लोकांचा खर्च, जनसामान्यांना लागणाऱ्या तिकिटामध्ये बचत आणि वेळेमध्ये बचत होते. आता फलटणवरून जाणारी गाडी लोणंदला जाताना पूर्वी जवळपास 1 तास लागायचा, त्याच्यासाठी प्रत्येक ठिकाणी आता ऑटोमॅटिक गेट आणि बरोबर आहे सर, आरयूबी भुयारी मार्गाचे कॉन्ट्रॅक्ट झालेलं आहे. बऱ्याच ठिकाणी काम चालू पण झालेलं आहे. इलेक्ट्रिफिकेशनचं पण काम ह्याचं संपलंय. आता फार थोड्या गोष्टी त्याच्यासाठी शिल्लक राहिलेल्या आहेत. ते झालं की त्या गाडीचा वेग वाढून आपण पुण्यामध्ये 2 तासाच्या आत ही इथून फलटणवरून निघणारी रेल्वे पुण्यामध्ये जाईल. या पंढरपूर बायपास या मार्गे करण्याचा हेतूच हा होता, जेव्हा बायपासची रचना करायचं ठरलं होतं तेव्हा बायपास या मार्गे करण्याचा हेतूच हा होता की या रेल्वे स्टेशनला त्याचा अप्रोच मिळेल. आणि हा अप्रोच मिळाल्यामुळं आता रेल्वे स्टेशन हे बायपासच्या जवळ आल्यामुळे लोकांना यायला जायला सोपं आणि सुटसुटीत होणार आहे. आणि ST मार्फत किंवा फलटण ते इथून बस चालू करणे आणि ही रेल्वे यातायात म्हणजे रेल्वेची वाहतूक ही स्पीडनी करणे हा अंतिम उद्दिष्ट आहे. हे दोन प्रोजेक्ट हे अंतिम नाही आहेत. आपण या मतदारसंघामधनं बुलेट ट्रेन ही सुचवलेली आहे आणि बुलेट ट्रेनला चे टेक्निकल पर्पज सगळे त्याचे क्लिअरन्स झाले, तर त्यांच्या डायरेक्टर साहेबांच्या बरोबर मिटिंग झाली. देशामधला हा दुसरा प्रकल्प मुंबई अहमदाबाद नंतरचा मुंबई हैदराबाद म्हणजे जो आपल्या मतदारसंघामधून जाणार आहे, या इथून जाणार नसून फलटणच्या शिंदेवाडीच्या कॉर्नरवरून तो जाणार आहे. त्याच्यामधून अतिशय जलद गतीने जाणारी वेगवान रेल्वे आपल्याला फलटणच्या जनतेला, माळशिरसच्या जनतेला, सोलापूरच्या जनतेला पाहायला मिळणार आहे. किमान एक तासाच्या आत ती मुंबईमध्ये जाऊ शकेल एवढ्या हायस्पीड रेल्वे. मला वाटतं 300 किलोमीटर हाई उसका 300 किलोमीटर के दरमियान उसका वेग रहता है
350.
स्पीड. एका तासामध्ये ते 350 किलोमीटर जाते. म्हणजे मुंबईला एका तासाच्या आत जवळपास 40-45 मिनिटाच्या आत मुंबईला जाऊ शकणारे दुसरा देशातला जलदगती मार्ग या मतदारसंघाकडे आपण वळवण्यात यशस्वी झालेलो आहे. जवळपास 1,85,000 कोटी रुपयाचा त्याचा प्राथमिक आराखडा होता. आता तो वाढून कदाचित 2 लाख कोटीवर जाईल, पण भविष्यात दुसऱ्या टप्प्यामध्ये तोही मंजूर होऊन माढा मतदारसंघामध्ये बुलेट ट्रेनच्या ह्याच्यामुळे मतदारसंघाचा बघण्याचा दृष्टिकोन, उद्योगांचा येणारा, मुंबईमधनं उद्योगपती यायचं झालं तर त्याला 30-40 मिनिटात जर या भागामध्ये यायला मिळत असेल तर उद्योग या भागामध्ये फार मोठ्या प्रमाणावर वाढतील. मुंबईची ट्रेन, पुण्याची ट्रेन, इसको अगर स्पीड मिल गया सर, रेलवे स्पीड से आ गए तो लोग आने वाली यातायात बढ़ जाएगी. और यहाँ पे और एक इंडस्ट्री एरिया हमने डिक्लेयर किया है नाइक बोमवाड़ी करके, वहां पे लोग उद्योग के लिए आना, काम के लिए आना, तो यहाँ पे इंडस्ट्री एरिया भी डेव्हलपमेंट बहुत अच्छे तरीके से होगा.
डेवलपमेंट का प्रयोग।
आज एवढ्यासाठी सगळ्या पत्रकार बंधूंना आपण या ठिकाणी बोलवलं. आपण सर्वजण आलात आणि त्याबद्दल मी आपले आभारी. आत्ताच अरविंदभाईंनी विषय सांगितला अमृत भारत. अमृत भारतचा त्यांचं ड्रॉइंग डिटेल सगळे तयार झाले रेल्वे स्टेशनचे. आता पहिल्या टप्प्यामध्ये जवळपास 30 कोटी रुपयाचा आराखडा त्यांनी तयार केला आहे. जसं जसं रेल्वेचा कनेक्शन्स वाढतील त्या पद्धतीने त्याच्यावर खर्च जवळपास 100 कोटीपर्यंत खर्च आपल्याला मिळू शकतो. पहिल्या टप्प्यातला 30 कोटी रुपयाचा टप्पा हा त्याचा तयार झालेला आहे आणि पंढरपूर रेल्वे मार्गाच्याच बजेटमध्ये त्याचा समावेश करून एकाच वेळेस ते दोन्ही काम चालू होतं.
आता रेल्वेचं जाळं एवढं वाढतंय फलटणच्या, हे फ्युचर जंक्शन करायचं म्हणलं तर?
जंक्शनच होणार आहे आता.
ये जंक्शन तो बन ही गया ना, जब यहाँ से पंढरपुर जाएगा, बारामती जंक्शन तो हो ही गया।
जंक्शनच झालं आता, फलटण जंक्शन.
जंक्शन का मतलब हो गया ना जहाँ दो तरफ लाइन जाती है कभी, दो तो हो ही गया, तीसरा और सतारा और जो प्रपोजल में होंगे अलग होंगे,
आता सातारा फलटण हा आता पाईपलाईन मध्ये टाकलाय.
पाइपलाइन में अलग।
कराड, सातारा, फलटण, कोरेगाव, दहिवडी, म्हसवड, माळशिरस असे दोन लाईन आता पाईपलाईन मध्ये घेतलेले आहेत. मी म्हटलं जरा नंतर हळूहळू सांगावं साहेब.
किती दिवसात आपलं हे सुरू होईल, फलटण पुणा किंवा फलटण मुंबई?
फलटण पुणे तर चालूच आहे गाडी रोजची. त्याचं
स्पीड पाहिजे आणि रेग्युलर टायमिंग त्याचं पाहिजे.
कब हम उसको स्पीड कर सकते हैं गाड़ी का?
सकाळी इथून गेली पाहिजे. आता काय होतंय ते उलट टायमिंग.
और ते सर, सब मैडम.
रेल्वेचं टायमिंग सगळ्यात महत्त्वाचं.
दौंड से पुणे की स्पीड 130 kmph already हो गई है.
नहीं, लेकिन मैडम, यहाँ का इनका कहना क्या है कि इसका टाइमिंग भी चेंज करके चाहिए रेलवे का.
ये जब कनेक्टिविटी हो जाएगी ना सर, फलटण बारामती, तो फलटण बारामती दौंड वो रूट पे फिर गाड़ियां जो हैं वो प्रॉपर उस पे
नहीं, अभी फलटन पुणे जो चलती नहीं आपकी.
फलटण पुणे का टाइम क्या चाहिए?
टाइम चेंज
सुबह जाना
सकाळी 7ला पाहिजे आणि संध्याकाळी 7ला पाहिजे.
पुन्हा पुणे से आने
सुबह जाना चाहिए.
सुबह सुबह 7 बजे ऐसे
नहीं, ठीक है, आप रिक्वायरमेंट दे दीजिए.
3 घंटे में तभी जाना चाहिए सर, बहुत टाइम लगता है.
और त्यांचं म्हणणं आहे आता ते
बट पैसेंजर्स भी थोड़ा बढ़े हैं अभी तो.
पैसेंजर बढ़ेंगे सर.
बढ़ेंगे ना.
पैसेंजर का ही होएगा और क्या सर?
यहाँ से जाएगा तो सुबह जाएगा, शाम को कैसे जाएगा? आपकी गाड़ी शाम को जाती है.
सुबह 7 बजे निकलनी चाहिए.
सुबह 7 बजे
यहाँ से निकलेगी तो पैसेंजर बहुत है, अभी
टाइमिंग टाइमिंग उल्टा है और टाइम ज्यादा है.
और पुणे से यहाँ
टाइमिंग उल्टा है और टाइम ज्यादा है.
कारण वही है जो
वही तो गेट का वो करेंगे.
नहीं, ये तो मैंने बताया इनको कि हो जाएगा.
उससे हो जाएगा.
चलिए, ठीक है, thank you.
ठीक है, 2.5 घंटे के बदले 3.